नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत विधानसभा 2024च्या निकालानंतर गृहमंत्रीपद कुणाला मिळणार. महाराष्ट्राचे पहिले गृहमंत्री यशवंतराव चव्हाण होते. गृह खातं बऱ्याच वेळा मुख्यमंत्री स्वतःकडे ठेवतात. जर महाविकास आघाडीचं सरकार आलं तर पवार साहेब जयंत पाटलांच्या गृहमंत्रीपदासाठी नक्कीच विचार करतील. ज्यावेळेस 2009ला 26/11ची घटना मुंबईत घडली, त्यानंतर RR आबा पाटलांनी राजीनामा दिला. त्यानंतर जयंत पाटलांना राष्ट्रवादीनं गृह खात्याची जबाबदारी दिली होती आणि जयंत पाटलांना जर दुसरी जबाबदारी भेटलीच तर रोहित पवार हे देखील गृहमंत्री होऊ शकतात. मागील 8 महिन्यापासून रोहित पवारांनी सरकारला चांगलेच धारेवर धरलेलं आहे. विद्यार्थ्यांच्या आंदोलनामागे नेहमी त्यांचा पाठिंबा असतो. तसेच काही सामाजिक प्रश्न असतील तर नेहमी आक्रमक पद्धतीने दिसलेले आहेत. त्यांचा हा परफॉर्मन्स बघता पवार साहेब नक्कीच त्यांचाही देखील विचार करू शकतात. जर काँग्रेसकडे जबाबदारी आली तर ते नाना पटोलेंना संधी देऊ शकतात. महायुतीचे सरकार जर आले तर देवेंद्र फडणवीस हेच गृहमंत्री होतील. परंतु जर केंद्रात मोठी जबाबदारी मिळाली किंवा केंद्राकडून काही वेगळा आदेश आला तर अहिल्यानगरचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचीही वर्णी लागू शकते. तसेच आंबेगाव मतदारसंघातले दिलीप वळसे पाटील यांचा देखील विचार होऊ शकतो. अजितदादांना गृह खातं मिळेल ही शंकाच आहे, परंतु त्यांनाही गृहमंत्रीच्या यादीत ठेवावे लागेल. तर मंडळी, विधानसभेच्या निकालानंतर कोण असेल गृहमंत्री, नक्की मला कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.